थांब ना,
काय रे?
काय मी तुझ्याकडे,
काय
मला तुला आवडती.
काही पण नको बोलू, जाऊ दे मला घरी जायचं.
काय नाही, अलीकडे की जरा,
अरे काय करतोय असं?
मला तुला आवडती.
मला घरी जायचंय.
अरे पण मी काय विचारलंय तुला? घरी जायचं नाही विचारलं मी.
आम्हाला घरी जायचंय पण
मी काय जा ना मग, सांगून जा, हा का नाही सांगून जा.
मला नाही काय सांगायचं.
असं कसं काय नाही सांगायचं? मग घरी नाही जाऊन देणार.
आम्हाला घरी जायचंय पण
मला सांग ना आधी, हा का नाही ते सांगशील का नाही?
नाही नाही सांगितलं की आता.
काय नाही, काय नाही म्हण.
आता तूच म्हणा ना हा का नाही सांग.
पण काय नाही, काय नाही.
काहीच नाही, मी कुठं काय म्हणले?
मी म्हणलं ना मला तू आवडती मग.
मी नाही म्हणलं की मग आता
पण मग आता आवडती म्हणलं मला काय करायचं?
मी काय करू?
हा म्हण.
मी का हा म्हणू बळच?
बळच म्हणजे
अशी काय बळजबरी तुझी?
काय बळजबरी केली?
मग आता हाच म्हण. आता नाही म्हणले ना मी.
मग हाच म्हण. काय माझ्यात कमी? काय माझ्यात काय कमी आहे माझ्यात?
मला नाही माहिती.
तुला नाही माहिती म्हणजे मग कोणाला माहिती आहे? हा
काय करतोय तू?
काय केलं मी?
जायचंय मला घरी.
आता जा ना मग, माझ मा उत्तर सांगून जा.
मी सांगितलं की तुला नाही म्हणून.
पण का नाही, कारण तर सांगशील का नाही?
मला नाही माहिती, मला नाही माहिती.
इकडे बघ माझ्याकडे. काय नाही तुला नाही माहिती मग कोणाला माहिती आहे?
तू कुणाला माहिती म्हणजे तुझी तुलाच माहित असं.
अरे मी विचारतोय तुला, मला काय माहिती आहे? चल सेल्फी काढायची मला, इकडे
मला नाही काढायचे. अरे बघतेत लोक, येडाय काय तू?
थांब. कसली भारी दिसते ना तू,
गप.
आता रोज बघणार. कसली भारी दिसते.
काय काही पण
अशीच रोज कडक राहत जा. आपल्याला बघून असे लोक जळत म्हणजे.
गपचूप बस.
काय गपचूप बस,
आता आजूबाजूचे लोक बघितल्यावर काय म्हणते?
काय नाही म्हणित.
गप.
तू म्हणते ना घरच्यांना सांगन, जर का घरच्यांना सांगितलं तो किंवा फोटो अख्खे फेसबुकला न्यायला व्हायरल करीन मग मग बस बोंबलत,
असं नको करू.
लग्न पण नाही होऊन देणार मग तुझं.
अरे पण मी काय केलंय? मला मा माझ्यासोबत असं करतोय तू?
काय केलंय म्हणजे आवडती म्हणतोय ना मला.
आता मी नाही सांगितलं ना तुला, बळजबरी कम करतोय.
ती नाही काय मला माहिती, ती नाही काय मला माहिती. तू जर नाही म्हणली आणि जर घरी सांगितलं कोणाला तर ओके फोटो, आणि मग बघ मग तू काय होतंय तुझं. असा एडिट करीन डायरेक्ट पप्पी घेते आणि दाखवीन माझी.
अरे पण
मग
अयो असं नको करू काही बी.
काय नको करू म्हणजे
घरच्या हानतेन का मला?
ती तुझा प्रश्न आहे. मग तुम्हाला हा म्हण,
हा कस काय म्हणू मी, माझ्या मनात काय नसल्यावर?
तोंडाने म्हण. ती नको काय सांगू मला. तू जर बघ, तू या मनाने ठरव काय करायचं. जर का घरी सांगितलं तर ह्यो फोटो आहे माझ्याकडं, मग मी दाखवतो तुला. मग
अरे असं नको करू.
गप्प होत असलं किंवा तोंड नको दिन कानफडीत ठेवून.
अरे पण मला कुठं बघितलंय तू? मी कस काय आवडते तुला? बाकीच्या पोरी नाहीत का?
रोज तर बघतो येता जाता.
अरे पण माझ्यात असं काय आहे की मी तुला आवडले म्हणून?
आवडली फिवडली काय नाही, मला काय तुझ्या बरोबर लग्न नाही करायचं,
आणि मग?
फक्त मला तू पाहिजे.
अरे काय येडा झाला काय तू?
येडाच आहे मी. ती नाही काय मला माहिती. तू जर सांगितलं ना घरी मग सांगतो तुला.
अरे असं नको करू ना.
गप तू, असं नको करू मग. हा म्हण मला,
अरे हा काय म्हणू मी, माझ मनात नसल्यावर काय हा कस काय म्हणू तुला मी?
बळच आण मनात. आणि हे जर कोणाला सांगायचा प्रयत्न केला ना तू तर माझ्याशी गाठी लक्षात ठेव. हे फोटो आहे ना माझ्याकडं, मग बघतो तुला. जा आता आणि विचार करून सांग तेवढं.